82 वर्षाचे आजोबा डोंबिवलीहून CSMTचा प्रवास लोकलने करत आणि त्यानंतर CSMTहून मंत्रालयाचा बसने प्रवास करत मंत्रालयात पोहोचले आणि त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मला मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 10 लाख आणि पंतप्रधान सहाय्यता निधीसाठी 10 लाख रुपये द्यायचे आहेत आणि 20 लाख रुपये ही सहाय्यता निधीसाठी मदत या आजोबांनी केली आहे. ते डोंबिवलीचे आजोबा सदानंद करंदीकर आपल्यासोबत आहेत. खरं तर त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तिथे कौतुक केलं, त्यांनाही आश्चर्य वाटलं की 82 वर्षाचे आजोबा डोंबिवलीतनं थेट मंत्रालयात येतात आणि एवढे मोठे पैसे ते सहाय्यता निधीसाठी देतात. शिवाय मुख्यमंत्र्यांची सुद्धा आजोबांनी भेट घेतली आणि या सगळ्या मदती संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सदानंद करंदीकर आहेत. आजोबा नमस्कार. मी जसं म्हटलं की अगदी लोकलचा प्रवास करत तुम्ही मंत्रालयात पोहोचलात, ठरवलं होतं की एवढी एवढी मदत आपण सहाय्यता निधी, मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी करायची आहे?
हो, मी ठरवून ठेवलं होतं आपल्या ऐपतीप्रमाणे काहीतरी आपली मदत व्हावी तिथे जमा, या दृष्टीने मी ते केलं.
कधी असं वाटलं की ती मदत करावी, असं काही इन्सिडन्स झाला की आपण मदत करावी असं तुम्हाला वाटलं?
माझी मिसेस कॅन्सरने गेली, त्यावेळी मी ते बघितलं, तिचं आजारपण वगैरे आणि लोकांची धावपळ, किती त्याला प्रयत्न करावे लागतात, खर्च कसा असतो, त्या दृष्टीने मग ती नंतर गेल्यानंतर मग असा मला एक विचार आला की आपल्याकडे आहे ते असं लोकांपर्यंत पोचावं. कारण मला आता एकच बहीण आहे, तिचं भरपूर आहे, तिला काय तशी मदतीची गरज नाही आहे आणि माझे सगळे भावंडं वरची वर गेलेली आहेत आणि मला मुलबाळ नाही आहे काही, तर आपल्या हस्तेच ते झालं तर बरं, या दृष्टीने मी ते केलं.
तुम्ही असं म्हणता की आधार सध्या नाहीये तुम्हाला आता?
मी वृद्धाश्रमात असतो, मी वृद्धाश्रमात राहतो. माझ्या डोळ्याचं ऑपरेशनसाठी मी इथे आलो आहे. ते पुढचं
तुम्ही दोघंही वृद्धाश्रमात राहायचात, म्हणजे तुम्ही आणि पत्नी?
हां, आम्ही दोघेही राहत होतो नेरूळला आणि तिथे आजारी पडली, मग ते खारघरला टाटा हॉस्पिटलमध्ये 2 महिने होती ती.
आणि त्यानंतर
आणि तिचं म्हणजे बघितलं म्हणजे यातना कशा काय आहेत त्या, त्यामुळे मला मनात असा विचार आला की असे खूप लोक असतील की ज्यांना खरी गरज आहे, त्या दृष्टीने मग मी ते मनात ठरवून केलं.
दुसऱ्याला आधार देण्याचा तुम्ही प्रयत्न केला, एक प्रकारे पैशाचा आधारच झाला.
काही समजा त्याच्यात काय हे नाही आहे, मोठं काम नाही ते.
तुम्हाला असं वाटतं की मोठं काम नाही केलं तुम्ही?
नाही.
पण आजोबा, अनेक गरीब कुटुंब असे आहेत ज्यांना पैशांची गरज भासते, खास करून उपचारासाठी, त्यांना साधा 1 लाख सुद्धा जमा करणं कठीण जातं. अशा परिस्थितीमध्ये हे पैसे नक्कीच उपयोगाला पडतील.
हां, मला आनंद वाटेल त्याच्यात, कोणाचे उपयोगी पडले तर.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार होतात की मुख्यमंत्र्यांची भेट झाली?
तिथले अधिकारी होते ना, मी त्यांना म्हटलं तुम्ही चेक घ्या आणि मग मी ट्रेनने जातो परत.
म्हणजे तुम्हाला काही फार मोठा गाजावाजा करायचा नव्हता की मी एवढी मदत केली.
पण मला जे मुख्यमंत्री भेटतील अशी माझी अपेक्षा पण नव्हती. ते नेहमी बिझी असतात. तर ते म्हणाले की तुम्ही थांबा, आता येतील, आता येतील मुख्यमंत्री, 2 मिनटं त्यांच्याशी बोलून मग तुम्ही जा. पण त्यांना यायला खूप वेळ झाला, त्यांची मीटिंग वगैरे संपायला. मग त्याने ते मला त्यांच्याशी एक भेट घालून दिली. मग
काय बोलले काय मग?
त्याने पाठीवर हात असा मारला मुख्यमंत्री.
खरं तर किती कमवलं तरी अनेक कुटुंबांना ते कमी वाटतं आणि अशा स्थितीत आपण लोकांना मदत करणं आणि अगदी काही हजार नाही तर लाखांमध्ये मदत करणं, समाजासाठी काहीतरी देणं लागतो ही भावना आपल्या मनात येणं, याकडे कसं बघायचं?
त्या दृष्टीने मी हे केलंच नाही आहे. म्हणजे तो हेतू माझा नाही आहे. माझं एक कर्तव्य आहे समाजासाठी, आपल्या देशासाठी काहीतरी आपली हातभार लागावा, त्या दृष्टीने मी हे केलेलं आहे. आणि योग्य ठिकाणी मी केलं आहे, म्हणजे जिथे अफरातफर वगैरे होणार नाही किंवा मिसयूज होणार नाही, अशा दृष्टीने मी ते दिलेले आहे.
नाही, पण मी जसं म्हटलं की अनेकांना असं वाटतं की जितकं कमवू तितकं कमी आणि ते सगळे आपलं आपण आपल्यालाच सगळे पैसे लावतो.
आता प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, शिकवण वेगळी असते, त्या दृष्टीने त्यांना तसं वाटत असेल. नाही तर माणसाला किती मिळालं तरी कमीच आहे आणि थोडकं मिळालं तरी तो समाधानी राहू शकतो, असं काही नाही आहे. Hard and fast rule.
त्यामुळे जसं सरांनी सांगितलं, आजोबांनी सांगितलं की खरं तर समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतं आणि त्याच भावनेतनं ही 20 लाखांची मदत सरकारला त्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री सहायता निधी, त्यासोबतच पंतप्रधान सहायता निधीसाठी 10-10 लाख रुपये या आजोबांनी दिलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण कितीही कमवलं तरी तसं कमी पडतं, मात्र समाजाप्रतीची जी भावना आहे, कोणाला तरी आपल्याला मदत करायची आहे, त्या हेतूनेच आपण ही सगळी जो निधी आहे तो मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा केला असं त्यांनी सांगितलं. खरं तर आजोबांचं सर्वत्र कौतुक होतंय आणि अगदी CMO ऑफिसकडनं सुद्धा त्यांचे धन्यवाद मानले आहेत. कॅमेरामन अरविंद वारगेसह मी वेदांत नेब, ABP Majha, Dombivli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.